नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठी मध्ये आपलं स्वागत शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे अधिकारी हे सर्वसामान्य शेतकरी महिला वर्ग यांची अडवणूक करून अरेरावीची भाषा वापरून जनतेची अडवणूक करत आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांची साठी कागदपत्र देऊनही काम करत नाहीत ग्रामीण भागातील महिलांना अर्वाच्य भाषेत बोलणे अडाणी महिलांना कोणत्याही प्रकारची माहिती न सांगता बाहेर काढून देणे अशा घटना बँकेच्या सी सी टी व्ही मध्ये देखील कैद झाल्या असून मनमानी कारभार करणाऱ्या शेवगाव तालुक्याचे आखेगाव शाखेचे बँक ऑफ महाराष्ट्र शाखाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी लेखी निवेदन थाटे यांनी लोकनियुक्त सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला शेवगाव तालुकाध्यक्ष सौ शीतल परमेश्वर केदार यांनी तहसीलदार यांना दिले असून कारवाई न झाल्यास मंगळवार दिनांक चोवीस रोजी महाराष्ट्र बँकेच्या शाखेसमोर बोंबा बोंब बुम तसेच ढोल पथक वाजवून आंदोलन केले जाणार आहे सदर लेखी निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार उपसरपंच दादासाहेब सातपुते रामभाऊ ससाणे ग्रामपंचायत सदस्य विनीनाथ केदार भाजपा ओबीसी तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब केदार लहानू केदार म्हातारदेव केदार राजू केदार रामराव केदार सुनील केदार यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत शीतल परमेश्वर केदार सरपंच भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तालुका अध्यक्ष तर शेवगाव तालुक्यातील आखेगाव गावातील बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी हे सर्वसामान्य महिला वर्ग आ, हा बँकेमध्ये आल्यानंतर त्यांना अरेरावीची भाषा बोलतात आणि ते लाडकी बहीण योजनेच्या वाय सीचे कागदपत्र का, का के वाय सी करत नाहीत आणि वारंवार कागदपत्रे देऊनही ते त्यांची तेन, का के वाय सी करत नाहीत तर त्यांच्याशी ही आखेगाव बँक ही ग्रामीण भागात असून बहुसंख्यांक लोक तिथे अडाणी आहेत तर त्यांना हा अधिकारी परप्रांतीय असल्यामुळे त्याला मराठी येत नाही आणि इथल्या महिला वर्गांना हिंदी कळत नाही तर त्या ते, त्यांना हिंदी कळत नसल्यामुळं त्यांना ते बँकेतून बाहेर काढून लावलं आरच्या भाषेत बोललं तरी बा महिलांना काही क करता येत नाही तर मी त्यांच्या वतीनं जर त्या त्या ह्या म्हणजे अधिकाऱ्यावर जर कडक कारवाई नाही झाली प्रशासनाने कडक कारवाई नाही केली तर येत्या मंगळवारी मी बँकेच्या कार्यालयासमोर ढोलताशा बोंबाबोंबची ची आ, आंदोलन करण्यात येईल अशी मी प्रशासनाला विनंती करते की त्यांच्यावर कारवाई करा तुम्ही काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का हो न निवेदन आम्ही तहसील मध्ये निवेदन लेखी निवेदन दिलेलं आहे तरी त्यांनी त्याची तक्रार दखल म्हणजे घेतलेलीच नाही आहे त्याच्यामुळं त्यांनी ती दखल घेण्यात यावी अशी माझी विनंती आहे तुम्ही आंदोलन करणार आहे का हो आम्ही आंदोलन मग येत्या मंगळवारी चोवीस तारखेला आम्ही बँकेच्या कार्यालयासमोर आ बोंबा बोंब आंदोलन करणारे ढोलताशेच्या आवाजात